तडीपार भैया यादव सह पप्प्या रावेकर यांच्याकडून दोन देशी कट्टे, पिस्टल व दोन काडतूस जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता यांनी सराईत गुन्हेगारांना चेक करून त्यांच्याकडील अवैध शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याचे आदेशित करण्यात आले होते. त्या अनुषंगाने यवतमाळ शहरात पेट्रोलिंग करत असताना माहिती मिळाली की तडीपार कुख्यात गुंड भैया यादव व पप्प्या रावेकर हे देशी कट्टे घेऊन रोडवर फिरत आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पंच व पोलीस स्टाफसह लोहारा वाघापूर बायपासकडे काल दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास शोध घेत असताना लोहारा वाघापूर बायपास जवळ पमई लॉन्स समोर दोन इसम नामे तडीपार भैया यादव राहणार देवीनगर यवतमाळ व पप्प्या नंदू रावेकर राहणार इंदिरानगर यवतमाळ हे दिसून आले. पोलिसांना पाहून ते पळून जात असताना त्यांचा पाठलाग करून शितापीने दोन्ही आरोपींना पकडून त्यांची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता दीपक उर्फ भैया राम मनोहर यादव याच्या ताब्यातून एक देशी बनावटीची पिस्टल, कट्टा तसेच त्याच्यासोबत असलेला प्रफुल उर्फ पप्प्या नंदू रावेकर याच्या ताब्यातून एक देशी बनावटीची पिस्टल, कट्टा, मॅगझिनसह व दोन जिवंत कारतूस किंमत अंदाजे एक लाख दोन हजार रुपयाचा मुद्देमाल पंचासमक्ष पंचनामा करून जप्त करण्यात आला. पोलीस स्टेशन लोहारा येथे नमूद आरोपींविरुद्ध अपराध क्रमांक दोनशे दहा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीन पंचवीस आर्म ॲक्ट सह कलम एकशे पस्तीस एकशे बेचाळीस महाराष्ट्र पोलीस कायद्यान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून आरोपींना अटक करण्यात आली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक मुनेश्वर मॅडम पोलीस स्टेशन लोहारा हे करत आहे. सदर आरोपींविरुद्ध यापूर्वी खून, खुनाचा प्रयत्न व इतर गंभीर गुन्हे नोंद आहेत. भैया यादव हा तडीपार असताना शहरात अग्निशस्त्रासह फिरत असताना वेळीच अटक केल्याने होणाऱ्या गंभीर गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यात स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना यश आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष मनवर, सहाय्यक फौजदार योगेश गटलेवार, पोलीस हवालदार अजय डोळे, पोलीस हवालदार विनोद राठोड, पोलीस हवालदार प्रशांत हेडाऊ, पोलीस हवालदार निलेश राठोड, पोलीस हवालदार ऋतुराज मेडवे, पोलीस शिपाई आकाश सहारे, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.